नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, माहितीच आहे तुम्हाला की आजपासून आपण AWSची सिरीज चालू करतो आहे. पण AWSची सिरीज चालू करण्याच्या अगोदर आपण AWSमधले कोणकोणते विषय शिकणार आहोत त्याची मी तुम्हाला एक माहिती करून देतो आहे. आता ते सर्व विषय आपण 5 भागामध्ये विभागले गेलेले आहेत. ठीक आहे, तर पहिला आपण पहिला भाग बघूया, परिचय आणि मूलतत्वे, इंट्रोडक्शन अँड फंडामेंटल. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत AWS म्हणजे काय, त्याची ओळख आणि इतिहास बघणार आहोत. क्लाउड संगणकाचा विकास कसा झाला, पारंपरिक सर्व्हर ते AWSपर्यंत आपण प्रवास बघणार आहोत. AWSचे आर्किटेक्चर मूलतत्व म्हणजे फंडामेंटल आर्किटेक्चर कोणकोणते आहेत ज्याच्यावर AWS पूर्ण चालतं ते आपण त्याची माहिती घेणार आहोत. AWSचे ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर का आहे, रिजन्स म्हणजे काय, AZ म्हणजे अवेलेबिलिटी झोन म्हणजे काय, एज लोकेशन म्हणजे काय, हे आपण सविस्तर बघणार आहोत. भाग 2मध्ये आपण AWSचे मुख्य सर्व्हिसेस जसं की EC2, जिकडे आपण आपला व्हर्च्युअल सर्व्हर तयार करणं आणि त्याचं व्यवस्थापन बघणार आहोत. S3, जिकडे आपण आपला डेटा संचयन करणार आहोत म्हणजे स्टोअर करणार आहोत, ऑब्जेक्ट स्टोरेज करणार आहोत, वेगवेगळ्या फाईल्स आपण तिकडे स्टोरेज करणार आहोत. फ्रॉम MB to gigabyte, टेराबाईटपर्यंत कसे सेव्ह केले जातात फाईल्स आणि त्याचं मॅनेजमेंट कसं केलं जातं ते बघणार आहोत. तिसरी सर्व्हिस आहे RDS, relational data services, ज्याच्यामध्ये आपण स्ट्रक्चर डेटाबेस बघणार आहोत, जसं की SQL server, MySQL कसं कॉन्फिगर करतात, कशा प्रकारे ते डेव्हलपमेंट करतात आणि कशा प्रकारे डिप्लॉयमेंट करतात त्याची आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. चौथी सर्व्हिस आहे virtual private cloud. Virtual private cloud, उदाहरणार्थ तुम्हाला एखादा सर्व्हर आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं अप्लिकेशन डिप्लॉय केलेलं आहे, पण तो सर्व्हर तुम्हाला प्रायव्हेटच ठेवायचा आहे, तुमच्या कंपनीच्या जी प्रायव्हेट नेटवर्क आहे त्याच्यामध्येच तो ॲक्सेस झाला पाहिजे. तर अशा प्रकारची संरचना कशी केली जाते ते आपण व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउडमध्ये बघणार आहोत. त्याच्यानंतर पाचवी सर्व्हिस आहे IAM. IAM म्हणजे आयडेंटिटी ॲक्सेस मॅनेजमेंट. त्याच्यामध्ये आपण युजर कसे बनवायचे, युजरच्या बेसवर ग्रुप कसे बनवायचे आणि त्या ग्रुपला प्रत्येकाला कोणकोणते राईट्स द्यायचे ते आपण पाहणार आहोत. सहावी सर्व्हिस आहे इलॅस्टिक लोड बॅलेन्सर आणि ऑटो स्केलिंग. ही जी सर्व्हिसेस आहे स्पेशली आपण लोड बॅलेन्सरसाठी वापरतो. उदाहरणार्थ एखादा अप्लिकेशन आहे, त्याच्यावर जर एक सर्व्हर असेल आणि त्याच्यावर जास्त लोड आला तर ऑटोमॅटिकली AWSनी 2 किंवा 3 सर्व्हर कसे क्रिएट केले पाहिजे ते आपण बघणार आहोत. किंवा लोड कमी झाल्यानंतर त्या 3 सर्व्हरचे एक सर्व्हर कसं ऑटोमॅटिकली करता येईल हे आपण त्या सर्व्हिसेसमध्ये पाहणार आहोत.
भाग 3मध्ये आपण बघणार आहोत आधुनिक तंत्र आणि विकासकांसाठी सेवा, म्हणजे ॲडव्हान्स टूल कोणते आहेत आणि डेव्हलपमेंट सर्व्हिसेस कोणत्या आहेत. जसे की लांबडा, त्याला म्हणतात सर्व्हरलेस कम्प्युटिंग, जिकडे आपल्याला कोणत्याही व्हर्च्युअल सर्व्हरची गरज नसते, फक्त तिकडे आपल्याला आपला सोर्स कोड लागतो. त्याच्यानंतर API gateway आहे, API तयार कसे करायचे, त्यांना सुरक्षित कसं ठेवायचं. त्याच्यानंतर आहे क्लाउड फॉर्मेशन सर्व्हिसेस, जिकडे क्लाउड फॉर्मेशन सर्व्हिस ही आपलं इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ कोड म्हणून आपण वापरतो. म्हणजे अशी कोडिंग जिकडे आपण आपले EC2 server, RDS server, groups हे आपण प्रोग्रॅमॅटिकली क्रिएट करू शकतो. त्याच्यानंतर आहे AWS CLI, CLI command line interface आणि SDK हे वापरू शकतो. त्याच्यानंतर पाचवी सर्व्हिस आहे AWS code pipeline and DevOps integration. म्हणजे तुमच्याकडे डेव्हलपर्स आहेत, त्या डेव्हलपर्सनी एखादा कोड चेक इन केल्यानंतर तो ऑटोमॅटिकली डिप्लॉय झाला पाहिजे अप्लिकेशन सर्व्हरवर. तर ह्या सर्व गोष्टी आपण भाग 3मध्ये बघणार आहोत. चौथ्या भागात आपण बघणार आहोत मॉनिटरिंग, सिक्युरिटी आणि ऑप्टिमायझेशन. त्याच्यामध्ये आपण क्लाउड वॉच बघणार आहोत. क्लाउड वॉच वापरून मॉनिटरिंग आणि लॉगिंग कसे चेक करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी सर्व्हिस आहे क्लाउड ट्रेल ॲक्टिव्हिटी. त्याच्यामध्ये आपण कोणत्या युजरांनी कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत आणि त्या सर्व ॲक्टिव्हिटीचे डिटेल्स आपण ऑडिटिंगसाठी कसं वापरू शकतो त्याची आपण माहिती बघणार आहोत. तिसरी सर्व्हिस आहे AWS billing आणि खर्च नियंत्रण, कॉस्ट ऑप्टिमायझेशन. म्हणजे आपल्याला AWS सुद्धा आपल्याला रिकमेंड करतो की तुम्ही तुमचा खर्च कुठे किती कमी करू शकता किंवा कोणती सर्व्हिस तुमची कमीत कमी वापरली गेलेली आहे ती तुम्ही बंद किंवा कमी वापरू शकता. त्याची आपल्याला रिकमेंडेशन कसे सेट करायचे आपण ते बघणार आहोत. चौथा आहे सिक्युरिटी बेस्ड प्रॅक्टिसेस. त्याच्यामध्ये आपण सिक्युरिटीच्या स्टँडर्डप्रमाणे क्लाउडमध्ये IAM service कसे वापरायचे, डेटा कसा इन्क्रिप्ट म्हणजे सिक्युअर ठेवायचा, MFA कसं सेट करायचं, मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन, जेणेकरून तुमचे जे रिसोर्स आहे ते म्हणजे सर्व्हर म्हणा, फाईल्स म्हणा, अप्लिकेशन म्हणा, डेटाबेस म्हणा, हे तुम्ही हायली सिक्युअर करू शकता. पाचव्या भागात आपण बघणार आहोत की प्रॅक्टिकल प्रोजेक्ट्स बघणार आहोत आपण. त्या प्रॅक्टिकल प्रोजेक्ट्समध्ये आपण 3 प्रोजेक्ट्स बनवणार आहोत. एक प्रोजेक्ट आहे स्टेटिक वेबसाईट आपण बनवणार आहोत आणि तीच वेबसाईट आपण S3 या सर्व्हिसचा वापर करून क्लाउड फ्रंटमध्ये इंटिग्रेशन करून कशी डिप्लॉय करू शकतो हे आपण बघणार आहोत. दुसरा प्रोजेक्ट आहे EC2 web application आपण बनवणार, ज्याच्यामध्ये आपण डेटाबेसचा वापर करणार आहोत आणि फ्रंट एंडचा वापर करणार आहोत.
तिसरा प्रोजेक्ट आहे serverless image processing using Lambda, जिकडे आपण एखादी इमेज टाकतोय आणि त्याच्यावर ऑटोमॅटिकली प्रोसेस होऊन ती एक नवीन इमेज जनरेट करायची असेल तर हे आपण प्रोसेसिंग करू शकतो थ्रू the lambda. आता जरी तुम्हाला ह्या गोष्टी खूप असे कठीण वाटत असला तरी घाबरण्याचं कारण नाही आहे आपण, कारण प्रत्येक गोष्ट आपण in details step by step बघणार आहोत. जसं तुम्ही शिकत जाणार तुम्हाला ह्या सर्व गोष्टी खूपच सहजरित्या समजून येतील. आणि चौथा आपण बघणार आहोत AWS certified solution आर्किटेक्टरची एक्झाम. ही जी एक्झाम असते ही ग्लोबल लेवलला व्हॅल्युएबल एक्झाम असते. म्हणजे जर तुम्ही ही सर्टिफिकेशन एक्झाम तुम्ही क्लिअर केलं आणि कोणत्याही इंटरव्ह्यूला गेलात तर तुमचं जे नॉलेज आहे, तुमचं जे एक्सपर्टीज आहे ती काउंट केली जाते. त्याचं आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. तर मित्रांनो, आपण पुढच्या भागामध्ये काय बघणार आहोत, भाग पहिला आपण सुरुवात करतोय तो म्हणजे इंट्रोडक्शन अँड फंडामेंटल. तर मग पुढील सत्रात भेटूया. धन्यवाद.